आम्हाला बोलून इथून बोलून नेलेत. बोलून नेऊन काय काम आहे म्हणून सर, कोपन नाही म्हणून सर सांगलो. त्यानं चला म्हणजे आत्ताच्या आता तुमचं काम होतं म्हणून आम्हाला बोलून नेले, पाणी पाजले. आम्हाला असलं उन्हात येऊ नका, असलं गरीब माणसाला असं का त्रास द्यायचं म्हणजे त्याच्यानं आम्हाला अवघड वाटलं.
त्यांच्या कर्मचाऱ्यांना बोलून तुमचं काम तात्काळ करायला लावले.
तात्काळ करायला लागलं त्याच्या कर्मचाऱ्याला बोलून.
त्या कार्डाला हेड ऑफ फॅमिलीच नव्हते आणि त्या ई के वाय सीमुळे चार पाचशे जवळपास एक हजारच्या वर कार्ड डिलीट झाले तालुक्यात. आता यांना लगे आपण आधार कार्ड घेऊन ऑनलाईन चालू.
साहेबांनी तात्काळ करायला म्हणून सांगितले. सहा महिने झाले फिरायला.
नाही, आपलं गाव कोणतं?
देगलूर.
हां, कशाचं काम होतं आपलं?
माझं कोकणसाठी काम.
कोपनचं. किती दिवसापासून फिरला त्या?
सहा महिने झाले फिरायला.
तर आज अ, तहसीलदार
आता भेटले तहसीलदार साहेब, बोलले, त्याला सांगितले करायला साहेब करतो बोलून तात्काळ तात्काळ करायला सांगितले.
कर्मचाऱ्यांना बोलून तात्काळ काम करून देण्यासाठी सांगितलं. तुमचं काय काम होतं मावशी?
आमचं बी कोकण कार्ड.
तर ते पण काम करण्यासाठी सांगितलं.
देगलूर शहरामध्ये उष्णतेची लाट. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर शहरामध्ये उष्णतेची लाट. संपूर्ण भारत देशामध्ये दरवर्षीपेक्षा दोन हजार चोवीस यावर्षी उष्णतेची लाट जोरदार आहे. सकाळी आठ वाजतापासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत उन्हाच्या प्रखरतेमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. प्रत्येक नागरिकांनी आपली जिम्मेदारी ओळखून आपल्या घरासमोर व प्रांगणात किमान दहा ते पंधरा झाडे लावली पाहिजेत. येणाऱ्या पिढीला नरकाच्या उष्णतेपासून वाचवून हरित क्रांतीद्वारे स्वर्गसुखी जीवन मिळवून द्यावे, अन्यथा येणाऱ्या पिढीला उष्णतेच्या तापमानामुळे मोठा धोका सहन करावा लागणार आहे. सध्या पाहिले तर नागरिकांनी एसी, कूलर यांसारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी करण्यासाठी दुकानांवर गर्दी केली आहे. मात्र झाडे खरेदी करून ती लावण्याची पद्धत नागरिकांमध्ये दिसून येत नाही. देगलूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार राजाभाऊ कदम यांनी तहसील कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांसाठी आणि वयोवृद्धांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. प्रांगणामध्ये वयोवृद्धांना तात्काळ ही सुविधा मिळेल असे आदेश तहसील कार्यालयातील संपूर्ण कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहेत. देगलूर शहरातील डेंटल डॉक्टर झुकरे यांनी उष्णतेच्या त्रासामुळे नागरिकांनी घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. तसेच एनसीएन न्यूजचे संपादक सिद्धी ताहेर देशमुख आणि एनसीएन न्यूज परिवारातर्फे सर्व नागरिकांना जास्तीत जास्त झाडे लावून त्यांना जपण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एनसीएन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आम्हाला बोलून इथून बोलून नेलेत. बोलून नेऊन काय काम आहे म्हणून सर, कोपन नाही म्हणून सर सांगलो.
त्यानं चला मध्ये आत्ताच्या आता तुमचं करून देतो म्हणून आम्हाला बोलून नेले, पाणी पाजले. आम्हाला असलं उन्हात हिंडू नका, असलं मा गरीब माणसाला असं का त्रास द्यायला म्हणून म्हणले. त्याच्यानं आम्हाला अवघड वाटते.
त्यांच्या कर्मचाऱ्यांना बोलून तुमचं काम तात्काळ करायला लावले.
तात्काळ करायला लागले त्याच्या कर्मचाऱ्याला बोलून.
की त्या कार्डाला हेड ऑफ फॅमिलीच नव्हते आणि त्या ई के वाय सीमुळे चार पाचशे जवळपास एक हजारच्या वर कार्ड डिलीट झाले तालुक्यात. आता यांना लगे आपण आधार कार्ड घेऊन ऑनलाईन करायला.
साहेबांनी तात्काळ कराय म्हणून सांगितले. सहा महिने झाले फिराय.
नाही, आपलं गाव कोणतं?
देगलूर.
हा, कशाचं काम होतं आपलं?
माझं कोपनसाठी काम.
कोपनचं. किती दिवसापासून फिरला त्या?
सहा महिने झाले फिरायला.
तर आज अ, तहसीलदार
आता घेतले तहसीलदार साहेब बोलले, त्याला सांगितले करायला सांग करतो म्हणून बोलून तात्काळ तात्काळ करायसाठी सांगितले.
कर्मचाऱ्यांना बोलून तात्काळ काम करून देण्यासाठी सांगितलं. तुमचं काय काम होतं मावशी?
आमचं बी कोकण कार्ड त्यासाठीच निवारा.
तर ते पण काम करण्यासाठी सांगितले.
हां.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता न- संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर नांदेड जिल्हा आणि देगलूर तालुका या ठिकाणी सुद्धा उष्णतेचा तापमान फार अतिशय वाढत आहे. आपण पाहू शकता जून ते मे महिन्यामध्ये फार अतिशय तापमान वाढलेलं आहे आणि आज देगलूर शहरामध्ये एक रखरखत्या उन्हामध्ये अशा उन्हाच्या अवस्थेमध्ये आज आमच्यासोबत डॉक्टर जुपरे साहेब डेंटल या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना त्यांचा अनुभव कशा पद्धतीने आहे या उन्हाबद्दल ते जाणून. साहेब, आजचं जे उन्हाचं तमाशा आहे त्याबद्दल आपण काय म्हणतो?
हे ऊन बघितलं तर खूप आगच आग आहे. अ, सध्या बघितलं तर टेम्परेचर देगलूरमध्ये पंचेचाळीस क्रॉस केलेलं आहे. पण वा- आतापर्यंत जे बघितलं ते पंचेचाळीस टेम्परेचर कधीही नव्हतं. दिवसेंदिवस हे टेम्परेचर वाढतच चालले. मी सगळं जनतेला असं आवाहन करतो, विशेष करून लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध अ, बुजुर्ग लोक असतील, त्यांनी अजिबात उन्हाच्या बाहेर बाहेर पडू नये. आणि सध्या ऊन सनस्ट्रोक बसत आहे.
नाही, आपण नागरिकांना काय आवाहन करणार आहोत की उष्णतेमुळे लोकांनी आपल्या घरासमोर झाडे लावायला पाहिजेत आणि जे आज आज आपण पाहू शकता की एसीच्या दुकानासमोर आणि कोल्ड्रिंकच्या दुकानासमोर रांग दिसून येते, परंतु झाडाच्या दुकानावर का रांग दिसून येत नाही?
हे सर्वसामान्य जनतेला हे कळायला पाहिजे की ब- उन्हापासून बचाव करण्यासाठी फक्त कोल्ड्रिंक्स किंवा एसी हे परमनंट सोल्युशन नाही. परमनंट सोल्युशन आहे ते फक्त झाडं आहेत की हे वर्षानुवर्षे आपल्याला सावली देणार आहेत. आणि ते ग्लोबल वॉर्मिंग जे आहे, जे टेम्परेचर जे वाढलेलं आहे ते फक्त झाड नसल्या कारणामुळे आहे. तर प्रत्येकाने आपल्या घरासमोर किमान दोन चार झाडं तरी लावले पाहिजे. ज्यांची शेती आहे त्यांनी शेतीच्या अवतीभोवती झाडे लावले पाहिजे. याच्यामुळे तुमचं टेम्परेचर हे आपल्या भारत देशामध्ये म्हणा, या ग्लोबल वॉर्मिंग जे आहे ते टेम्परेचर कमी होणार आहे. आणि आपण नक्कीच आपलं जे टेम्परेचर आज पंचेचाळीस आहे हे आपण जवळजवळ चाळीसच्या आसपास आणू शकतो, केवळ झाडामुळे आणू शकतो. आणि सर्वांनी झाडं लावायला पाहिजे आणि त्याचं संगोपन सुद्धा केलं पाहिजे.
आपण पाहू शकता आज आमच्यासोबत झुपरे डॉक्टर साहेब होते. त्यांचा अनुभव खूप चांगल्या पद्धतीचे आहे. ते या ठिकाणी देगलूर शहरामध्ये आता दहा ते पंधरा वर्षापासून गोरगरीब जनतेला या ठिकाणी सेवा देतात आणि आता त्यांनी एक उन्हाचा उष्णतेचा तडाखा पाहून त्यांनी एक अशी जागृती करण्यासाठी आपण पाहू पाहत असाल, त्यांनी गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी वृक्षारोपण सुद्धा करत आहेत, झाडं जगण्याचं कार्यसुद्धा करत आहेत आणि ते सर्व जनतेला या ठिकाणी आवर्जून विनंती आणि आवाहन करत आहेत की ए सी जशा पद्धतीनं आपण खरेदी करण्यासाठी दुकानासमोर आणि कोल्ड्रिंक पिण्यासाठी दुकानासमोर रांग लावत आहोत, तशाच पद्धतीनं झाडं खरेदी करून आपल्या घरासमोर, आपल्या शेतीमध्ये.